किल्ले शिवनेरीवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव, गडाला फुलं आणि आकर्षक रोषणाईची सजावट, तर राज्यभरातून शिवभक्त दाखल. सामच्या बातमीची मुख्यमंत्र्यांकडून दखल, महाराष्ट्र सायबर सेलकडून विकिपीडियाला नोटीस. मंत्रिमंडळ बैठकीत डान्स बार कायद्यावरील सुधारणेबाबत चर्चा, नवीन कायदा येत्या अधिवेशनात मांडला जाणार, डिस्को ऑर्केस्ट्राला परवानगी नियमात होणार बदल. धस मुंडे भेटीत बावनकुळे यांच्या घरी नक्की काय डील झाली, संजय राऊतांचा सवाल, तर धस भाजपच्या परंपरेस जागल्याचा टोला. शिंदे सेनेच्या कार्यकर्त्याची उपमुख्यमंत्री अजित पवारांबद्दल आक्षेपार्ह पोस्ट, नाशिक पोलिसांनी कार्यकर्त्याला केली अटक. भगूरमध्ये शिंदे सेना आणि राष्ट्रवादीत संघर्ष विकोपाला. आणि चॅम्पियन्स ट्रॉफीचा थरार आजपासून रंगणार, आठ संघांमध्ये पंधरा सामने, टीम इंडियाचा सलामीचा उद्या सामना.